नमस्कार मंडळी, आता रात्रीची आहे ना, म्हणजे संध्याकाळचे 7 वाजून गेलेले आहेत. व्यवसाय म्हटला तर मग दिवसाचा रात्र, रात्राचा दिवस करणं गरजेचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता 7 वाजून 8 मिनटं झालेले आहेत. तर आपला हा व्यवसाय मोठा करायचा म्हटला तर आपल्याला वेळ देणं गरजेचं आहे, मग रात्र असो किंवा दिवस असो ते. तर आम्ही लांजावरून आलो, कारण की आपला पिल्लांचा जो म्हणजे खाद्य होतं ते संपलं आणि आणायचं तर गहू आम्ही देत होतो, गहू एकदम बारीक करून देत होतो, तर दिलं ते. आणि 2 आपल्याला असा सेटअप करायचा आहे जाळीचा, कारण की आपले जे कोंबडे आहेत अंड्यांवर बसले आहेत ते आता पिल्लं दिलेली आहेत त्यांनी. तर तुम्हाला दाखवतो आतमधला सेटअप. तर बघा, हा एक सेटअप बनवायचा आहे, तो एक सेटअप बनवायचा आहे, असे 2 बनवायचे आहेत जाळी आपल्याला. तर आपले हे कोंबडे बघा मस्त बसलेले आहेत. आपल्याला जे लिटर आहे तो जो म्हणतो आपण, म्हणजे लाकडाचा भुसा हा, ह्याला लिटर म्हटलं जातं, ते आपल्याला साफ करायचं आहे, कारण की आता 2 महिने झाले आहेत, खराब व्हायला म्हणजे खराब झालेलं आहे. तर कोंबडे आपले बघा रात्रीच्या वेळी असे बसतात. आणि इथे रोवणीवर कोंबडी बसली आहे. इथे अंड वगैरे होते ते काढून घेतलं आणि अंड बघू शकता मस्त एकदम पिवळं आहे. ह्याच्यात कॅमेरामध्ये आणि लाईटी याच्यावर दिसत नाही आहे. इथे एक बसली कोंबडी, इथे एक बसली आहे आणि हिने पिल्लं दिली आहेत. तर हा आपला सेटअप आहे बघा. तर कोंबडी येथे बाहेर येते, कारण की ना आपण आहे ना असं वरतून अशी जाळी मारून घेतलेली आहे, म्हणजे ग्रीनेट वरती मारतोय. हा PVCचा आहे, 5 रुपयांनी आपण आणलेला आहे मीटरने मुंबईवरून, पण इथे आपल्या लांजामध्ये राजापूरमध्ये थोडं एक्सपेन्सिव्ह आहे. हे बघा इथे कोंबडी बसली आहे, ह्या रोवणीवर बसल्यात कोंबड्या, इथे पण बसल्यात रोवणीवर. तर आपल्याला बाहेर जे काम चाललं आहे तर ते काम आता आपण रात्रीच्या वेळी करतो आहे, कारण की ब्रूडिंग म्हटलं म्हणजे पिल्लांचं म्हटलं तर वेळ कधीही तुम्हाला काम करणं गरजेचं आहे. आता ही जी कोंबडी आहे ना ही ह्याच्यातली आहे, ही पिल्लं मस्त सांभाळते ही. तर ही बाहेर खायला आलेली आहे बाहेरचं, कारण की स्टार्टर जे फीड आहे पिल्लांचं ते वेगळं येतं आणि जे आपण लेअर फीड देतो ते वेगळं येतं, कारण की टेस्टमध्ये फरक आहे. इथे कोंबड्या आहेत, इथे थोडंसं लाईटचं कमी आहे, इथे आपल्याला बल्ब वगैरे लावायचा आहे. तर आपला हा छोटासा व्हिडिओ असणार आहे, तर मंडळी समजून घ्या. इथे कोंबडी बसली आहे, इथे या कोंबडीने पिल्लं दिलेली आहेत. ही 2 रोवणी आपले खाली झालेले आहेत, हिनी पण पिल्लं दिली आहेत, पण हिचे पिल्लं आपण काढून घेतले, कारण की आहे ना 2 दिवस ठेवले होते, तिसरा दिवस ठेवू शकत नाही. इथे एक मानकापी आहे. असा हा आपला सेटअप आहे. तर कमेंटमध्ये सांगा मंडळी कसा वाटला आपला सेटअप हा. मेहनत आहे, मेहनत करावी लागणार आहे आणि कुक्कुटपालनमध्ये यायचं असेल तर खूप मेहनत देणं म्हणजे मेहनत करणं गरजेचं आहे. चला मंडळी आता काम करतो.